ये तो झाकी आहे.
पिक्चर अभी बाकी, पिक्चर अभी बाकी है.
आमच्या के एम सी समोर सगळं पीक आहे.
स्विफ्ट स्विफ्ट भेटणार आहे रायबावाल्यांना. कपडे आवडले, तीन घातले, तिन्ही आवडलेत मला.
हा व्ही आय पी कुपन आहे, हा घेऊन आला तू खरेदी कुठली खरेदी केली त्याच्यावर हमखास गिफ्ट भेटणार.
हमखास.
गाडीला आमच्या भूक लागले.
जाम जाम गाडी गाडी जाम.
जाणार लाग. अरे चतुर्थी आज म्हणून ते प- प- पाणी देतो प्यायला.
उपवासाचा खाऊ खायला आणलं गेला.
हा उपवासाचा भाऊ, जर हा काय उपवासाचा खाऊ नाही दिला ना गाडीला, गाडी दम सोडवल आमची आणि आम्हाला धक्का मारायला लागतील. काय गो बाई ती बघ आवाज चिव तिचा.
ही बोलते ही व्हिडिओ झाली का व्ह्यूज वाढतात.
आता बघू या, या व्हिडिओला किती व्ह्यूज जातात बघू आपण.
बघू. हा विचार हा करतोय की जायचा कुठल्या रस्त्याने, काय बोलायचं याला.
ए सीट बेल्ट नाही घातला. अच्छा अच्छा, इथं काय इथं काय, हा ग्रामीण, इथं ग्रामीण जायचं नाही तरी पण लावतो मी.
अरे आपला ग्रामीण भाग घ्या.
जय हो.
निघालो आम्ही आमच्या रस्त्यानी.
दिस is my सस्तावाला रस्ता.
This is my सस्ता वाला रस्ता.
तुम्ही मला राग आलाय.
ते राग आला तिला, राग आला. जर राग शांत करायला काय करायचा, तिला पिल्ल्या कॉलेजला सोडू. पिल्ले कॉलेज दाखव, पिल्ले कॉलेज, पिल्ले कॉलेज,
तिला उसाचा रस पाहिजे, तिला उसाचा रस पाहिजे. पिल्ले कॉलेज आहे काय? आहे पिल्ले कॉलेज.
पिल्लो. हो बाबा, तो तेवढा
मग एवढंसं रस्ता तिला जायला.
आतमध्ये कसला मोठा आहे बघ.
आतमध्ये कसला मोठा आहे तुमच्या.
आमच्या के एम सी समोर सगळं पीक आहे.
कॉलेजचं प्रमोशन करतोस?
कॉलेजचा प्रवेश होतो केस कधी कधी.
ते जरा माझी फी कमी करा.
हे बिना कमी पास करा
आई शपथ.
पास कर नाही, पास मी होईल नाही, पास मी होईल.
बिना पेपराचा.
तशी म्हणजे एक किट लागले त्याला.
घंटा लागले बघा कॉप्या न्यायच्या करायला.
फक्त कॉमन आहे काय. सो फ्रेंड्स, आता आलोय आपण मोपाड्यामध्ये, एंट्री केलेली आहे. तो बघा, तुम्हाला खोटं वाटतंय आम्ही कुठं आहोत तर तो बघा बॅनर मोपाड्याच्या बाहेर नको.
वा काय वासंबे म्हणजे.
असं नाही, मोपाडा आपली साईडला.
अरे आहे
तर उतर.
सो फ्रेंड्स, इधर दिखा. सो आलो आपण रायबा मेन्स वेअर मध्ये. रायबा मेन्स वेअर दाखव आपला, रायबा मेन्स वेअर दाखव.
अरे तू सेटच इथं
जस्ट आत्ताच पोहोचलो आम्ही.
जस्ट पोचलो.
आता तू सेट भाई.
सो फ्रेंड्स, आलो आपण आता रायबा मेन्स वेअर मध्ये. कुठे माहिती आहे का? बघा गाडी आपली लागले आणि हा बघा आपला रायबा मेन्स वेअरचा विषय. आता आलोय तर आमच्या माणसांना जाम घाई, ते आधीच जाऊन आतमध्ये बसलेत. हे का मेंबर बघा आमचे सगळे. स्विफ्ट स्विफ्ट भेटणार आहे रायबावाल्यांना.
तू पण कॉन्ट्रोवर्सी कर ना आप्पासोबत.
नको नको, ते चालू आहे, ते चालू आहे इंस्टाग्रामवर.
आप्पा म्हणेल तसं आहे काय.
सोबत पंचवीस प्लस दिवाळी ऑफर, स्पेशल ऑफरचा महा धमाका आणि आपली स्विफ्ट. कुठं यायचं? डायरेक्ट मोपाड्यात यायचं. शॉप आहे आपल्या इथे रायबा मेन्सवेअर.
हे बघ इकडे ऑफर्स पण आहेत.
जे पाहिजे ते खरेदी करा तुम्ही. मी सध्या मी खरेदी करतोय जरा कुर्त्यावरती. लग्न आहे, लग्न समारंभ आहेत ना माझ्यासाठी, तर जरा कुर्ते घ्यायचे आहेत, कुर्त्यावरची पॅन्ट घ्यायची. तर बघतोय काय विषय कसा काय तो. आणि आमचे मेंबर मेंबर तुम्ही काय घेताय?
शर्ट
आमचे मेंबर आले शर्ट घ्यायला आणि आम्ही हा एक मेंबर ही चॉईस करायला आले.
आणि मी चॉईस करायला.
मी पैसे घालवा.
हीच पैसे हीच घेणार आहे आम्हाला आपले रक्षा भाऊबीज गिफ्ट.
ते भावीचे पैसे नको टाकूस, तू आम्हाला शर्ट घे.
<laughs> सो फ्रेंड्स, हे बघा आपली पॅन्ट कुर्त्यावरची कडक आहे एकदम, बाप वाटते. एका चॉईसमध्ये आपली याला आवडलेली आहे ती. जरा कुर्ते ट्राय करतो, कुर्ते पण बाप आहे तिथे. हा जरा मग दीदी हा बोलते, तसं मला हा आवडलाय, ट्राय करतो. व्यवस्थित फिटिंग बसली का घेऊन टाकू. आहेत दोन मेंबर, ते पण कपडे बघतायत. सो फ्रेंड्स, आता कुर्ता पण आपल्याला आवडला आहे. हा बघा क्लास वाटतोय, म्हणजे जी एक गोष्ट घालतो ते आवडत चालले मला या दुकानात. <laughs> आमचा भाऊ बघा आताच हे लग्नाचे कपडे आताच रिव्हील करून टाका तुम्ही. असा माणूस जरा डोंगरातून हिरा शोधतोय वाटतं. भावाला जसा पाहिजे तसा भेटत नाही, पण भेटेल भावाला. सो फ्रेंड्स, हा एक आपला शर्ट आवडला आहे. हा एक विषय मस्त वाटतोय, कपडा चांगला वाटतोय. कपडा आवडला का शर्ट आवडून जातो मला, काय विषय नाही. आणि इथं आमचे मेंबर अजून घेतात, खरेदी करतायत शर्ट. एकाने घेतलं, एकाला सुचत नाही काय घ्यावं, कारण जास्त व्हरायटी येत नाही इथे. तर व्हरायटी सेम पॅटर्न आहे ना रे आपण.
हा तो तो फाटलेला रे,
अरे मस्त आहे, आपण आपण घेऊन टाक.
तो घ्यायचा का?
हा का फुल फुल नाही भारी आहे.
तो लागला.
नाही कपडे आवडले, तीन घातले, तिन्ही आवडलेत मला.
आम्ही आलतो दुकानात आता, तर आता आमचे मामी मामा परत भेटलेत. मामा, हे मामी,
नाही दुकान आलो नाही रे, मला कुठेच बोलू बघू.
बोल. हाय.
मामा आहे तशी. आणि आपल्या मामाचंच दुकान आहे,
व्हिडिओ चालू केले काय? नाही केलीस?
अरे तो त्यात नाही घेत, ब्लॉगमध्ये घेतोय.
अच्छा, सॉरी.
म्हणून तुला आम्ही कुठं नेत नाही.
अरे
तर माझ्याच आपल्या मामाचं दुकान आहे, नक्की व्हिजिट करा रायबा मेन्स वेअरला, मोहपाडा.
पाडा. सो फ्रेंड्स, आपण खरेदी केले. हे बघा, आमच्या तिघांनी खरेदी केली. मी दोन शर्ट घेतले, माझ्या भावाने एक शर्ट घेतला आणि सार्थकने एक घेतला आहे. आणि बॅग बॅग ते एक नंबर आहेत ना, बॅग आवडला आमच्या पोरांना, बॅग आवडला.
बॅग आवडली.
बॅग एकदम म्हणजे असं लुक पण चांगला पाहिजे ना रे. तुम्ही खरेदी करता तर कसं बॅग घेऊन चालले तर बॅगवरून ओळखलं पाहिजे कुठल्या शॉपमधून घेतले. तर आपण शॉपमधून घेतले रायबा मेन्सवेअरमधून. तर आप मला तर मला तर कपडे आवडलेत. तर तुम्हाला तुम्ही कधी या, भेट द्या, तुम्हालाही खूप आवडतील. कारण मी तीनच ड्रेस घातले आणि मला तिन्ही आवडले आणि मी तिन्ही पॅक करून घेतले डायरेक्ट. आणि आमच्या पोरांना पण खूप आवडले. आणि आपले ओनर आहेत शॉपचे, दादा
दादा ऑफरचा पण
दादा नाही मामा,
तर आता सगळे गिफ्ट काढतायत ते.
अजून तसं टीमच आहे, नेकबँड आहे.
सगळे एक एक पंचवीस आहेत एवढे.
पंचवीस अजून आहे. हे तर फक्त ट्रेलर आहे,
हे तर झाकी आहे.
पिक्चर अभी बाकी धमाका.
पिक्चर अभी बाकी आहे. क्योंकि कसं
आप्पा म्हणत
आप्पा म्हणाल तसं.
मित्रांनो गिफ्ट्स पण खूप आहेत.
आप्पा भाऊ म्हणाल झाली परत ऐकणार आहे
आता ते काय गिफ्ट्स आहेत ना, काय ऑफर आहेत ते तुम्हाला सांगतील मामा, म्हणजे ओनर सांगतील आपल्या रायबा
आपण आहे आके भाऊ, आके भाऊ बोलत असं.
आख्या भाऊ म्हणाल तसं.
मेन्सवेअरचे. थोडं हे अशीच काढले मी, ए, तुझी पण काढतोय ना,
हम्म.
हा, माझी काढतो. झाली का तुमच्या?
हा झाले.
तू तुझी काढून घे.
झाला ना तुमचा? ए आपली हे बघ भाऊ, ये चल बाजूला.
टू वन
थांब एक मिनिट, अरे रेडी रेडी म्हणजे श्वास घेऊन आणि
श्वास घेऊ दे.
सॉस घे, बर्गर घे घे.
हे बघ.
तू
शूट करतोय, शूट
अख्ख्या
तू हे घे
करतोय.
दुकानात अख्खा एकटाच कॉमेडी दिसते आम्हाला.
त्यामध्ये.
अरे म्हणजे म्हणून ठेवला भाईला.
रसलेला माणूस आहे आज.
हे काय दादा, आमच्या दुकानाबद्दल खरेदी केल्याबद्दल thank you. आणि तुमच्यासाठी रायबा फॉर्मेन्स मोपाडा तुमच्यासाठी व्ही आय पी कुपन घेऊन आला आहे. आजपासून आपले ऑफर चालू झालेले आहेत आणि याच्यावर तुम्ही मिळू शकता स्विफ्ट कार न्यू. अजून पंचवीस प्लस अजून ऑफर आहेत. तुम्ही एक रुपयाची खरेदी करा किंवा हजार रुपयाची.
सो फ्रेंड्स, आता मीच सांगतो का ऑफर, तो दादा पण मामा पण ओनर पण सांगतील, पण मी पण सांगतो. बघा रायबा मेन्सवेअर एक रुपयाची करा ना तर हजार रुपयाची करा, आपल्याला तर एक स्विफ्ट कार भेटणारच आहे हमखास. कुपन भरायचं आहे फक्त, तोच मी भरतोय. प्लस पंचवीस प्लस गिफ्ट पण आहेत, तर त्यासाठी आपण अप्लाय करतोय. आपल्याला गिफ्ट तर भेटलेत, पण आता कार पण भेटेल अशी अपेक्षा करून आपला हे पण भरतो. चला.
ए तुम्ही व्हिडिओ चालू.
शांत
एक नोव्हेंबर पासून ते एकतीस जानेवारीपर्यंत तू कधीही दुकानात आलास, हा व्ही आय पी कुपन आहे, हा घेऊन आलास तू खरेदी कुठली खरेदी केली, शर्ट पॅन्ट किंवा जीन्स, तो हा घेऊन तुला त्याच्यावर हमखास गिफ्ट भेटणार.
हम्म. हम्म. हम्म.
जे परत कधी आल्यावर.
हमखास गिफ्ट ना. ओके, परत कधी?
हां, एकतीस जानेवारीपर्यंत हा कुपन तुला व्हॅलिड राहील.
ओके ओके ओके.
ते जेवढे गिफ्ट आहेत ना सगळे घेऊन गेले मी.
बघा आपल्या भावाला तीन तीन वाजता घरी ते गेलेत ना त्यांनी, तर त्याला भेटले मसाजर गन घेतले भावानी. कारण भावाचा विषय कसा आहे, क्रिकेट खेळणार तर बॉडी सोर होणार, मग त्याला त्याला मसाजरची गनची गरज आहे.
चालू कशी होती?
हा हे बघ, त्याला चालू दाब मटन.
चार्जिंग नसेल अजून झालं, हे कंपाऊंड मशीन होते, नाही चार्ज नसेल झालं,
हा
ओके, सोड सोड,
चार्जिंग करायला लागेल तिला पहिला,
चार्जिंग करायला लागेल का विषय नाही, नंतर कर, पकड ठेव.
नंतर पकड आणि मग
समोर बघा हा एक कस्टमर झाला.
हे दादा दादा मामा
प्लस बघा हे हे एक दादा कस्टमर.
कोण तो दुसरा माणूस.
आम्ही घेतला मशाजर.
अगो भये मी झोपाल झोपाल ये नाद. सो फ्रेंड्स, काय विषय माहिती आहे का, तुम्हाला वाटेल आम्ही ऑफरसाठी गेलो, पण ऑफर तर होतीच, प्लस जी आम्हाला कपड्याची क्वालिटी भेटले ना ती एक नंबर भेटले.
मान कर ना, मान कर, मान मान.
आता बघा मी तर सांगाल ती गोष्ट ती खरोखरच सांगाल, आपल्याला खोटं जमत नाही. आपण रील शूट करायला गेलो नाही तिथं. ए मधुरा काय असते, हॅलो हा मशाजर मशाजर गण मारतो ना. ए थांब, आपण तर रील शूट करायला गेलो ना तिथे, आपण प्रॉपर मला Shopping करायची होती म्हणून गेलो आहे. प्लस माझी रील पण शूट झाली, प्लस मी कपडे पण घेतले, प्लस मला ऑफरचे जे होते जे काय गिफ्ट्स ते पण भेटलेत. हां, आणि दुकान पण आपल्याच मामाचं होतं.
आणि दुकान पण आपल्याच मामाचं आहे.
सो मग तुम्हाला सांगतो फ्रेंड्स, तुम्हाला जर यायचं असेल ना तुम्ही या भेट द्या, तुम्हाला क्वालिटी आवडेल.
हे बघ.
आम्ही खरेदी केली रायबा मेन्सवेअरमध्ये, खूप आवडलं आम्हाला. सो व्हिडिओ आवडले असेल तुम्हाला रायबा मेन्सवेअरची तर लाईक करा व्हिडिओला, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. चलो टाटा, बाय बाय.